नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळपासून व्यास महासरस्वतीच्या मूर्तीच्या दक्षिणेला असलेल्या वालुकेच्या राशीला रूप देऊ लागले. सर्व शिष्य ग्रामस्थ तो आनंददायी क्षण स्मृतीमध्ये जतन करून ठेवू लागले. माध्यान्हीपर्यंत द्वितीय देवतेची मूर्ती निर्माण झाली. सुरेख, रेखीव, नाजूक, प्रसन्न मुद्रा असलेली वालुकामय मूर्ती ही देवी महालक्ष्मी, आदिशक्तीचं राजसरूप. ही विष्णूची पत्नी मानली जाते, सागराची कन्या. समुद्रमंथनाच्या वेळी विवाह झाला. या देवीचा श्री विष्णूशी अशी कथा ही पुराणात गुंफली आहे. ग्रामस्थांनी त्वरित पूजनाचं साहित्य आणलं, पुष्पहार गुंफले, वस्त्र आणली. व्यासांनी लक्ष्मीचं महासरस्वतीसह पूजन केलं. आता त्या स्थानी कोणाला परस्परांशी व्यवहार करताना काहीच समस्या नव्हती. एवढ्या कालावधीनंतर ग्रामस्थांसाठी व्यास आणि शिष्य अर्थातच अतिथी राहिले नव्हते. पित्यासमान ज्येष्ठ जन आदरणीय स्वकीय झाले होते, माननीय ठरले होते. त्या ग्रामात बोलली जाणारी भाषा सर्व तपस्व्यांना स्वभाषे इतकीच प्रिय झाली. इतकं उत्तम संभाषण करीत की त्या भाषेत जणू काही त्यांचीच मातृभाषा. पूजन झाल्यावर व्यासांनी गोरस प्राशन केलं. अन्य लोकांची भोजनं झाली. व्यास पुन्हा तिसऱ्या दैवतेच्या मूर्तीच्या निर्माण कार्यात व्यग्र झाले. सगळे त्यांच्या भोवती बसून महान निर्मिती अपलक बघत होते. सायंकाळ झाली. तृतीय मूर्ती देखील तयार झाली. रेखीव शरीर, सुरेख मुखमुद्रा, किंचित उग्र तामस भाव, अन्य दोन मूर्तींप्रमाणे सुंदर. ही देवी महाकाली. व्यास कथन करू लागले. आदिशक्तीचं महत्त्वाचं रूप ही श्रेष्ठ आहे, उग्र आहे, विश्वाचं नियंत्रण करणारी आहे. आपण जे ब्रह्मा विष्णू महेश हे पुराणातले देव मानतो, तसं सत्व रज तम ह्या गुणांची प्रतीकं जाणतो. त्याच गुणांची जर स्त्री स्वरूपात कल्पना करायची असेल तर ती अशी करावी लागेल. भविष्यात येणाऱ्या समाजाला अर्थात मूळ स्वरूप एक आणि एकमेव ह्याचं विस्मरण होऊन चालणार नाही. तिन्ही देवतांची शक्तिरूपात आराधना करायची. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली. मी ज्ञानाची उपासना करण्यास्तव तप केलं. त्या तपाच्या कालावधीत मला जो संकेत प्राप्त झाला त्यानुसार प्रतिदिन एक मुष्टी वालुका प्रत्येक देवतेसाठी या स्थानी ठेवत होतो. मी मूर्तिकार नाही, मला काही येत नाही. शिल्प वा तत्सम कलाबाबतीत मी अनभिज्ञ आहे. जे साधलं गेलं ते उचित मानून घ्या. उद्यापासून पूजन अर्चन करा. व्यासांनी कथन समाप्त केलं. कोणीतरी ग्रामस्थानं पुढे येऊन आनंदानं कार्य स्वीकारलं. भगवन, या मूर्ती वालुकामय आहेत. आपण नदीपासून वालुकेतून निर्मलेल्या, मग या मूर्तींचं पूजन करताना जलाभिषेक कसा करणार? तुझी शंका रास्त आहे, परंतु या मूर्ती देवतांच्या आशीर्वाद स्वरूप आहे. मला तप करताना प्राप्त झालेल्या पद्धतीनुसार निर्मित आहेत. स्वतः सर्वात महत्त्वाचं म्हणजे उदयिक इथे आपण ह्यांची प्राणप्रतिष्ठा करणार. जलाभिषेकानं या मूर्तींना काही होणार नाही. भविष्यात जर कधी असं घडलंच तर तुम्ही त्यावेळी त्यांचं गोदावरीत विसर्जन करा आणि शरीर पुन्हा विखंडित होऊन मूळ स्थितीला प्राप्त होतील. तसंही हे स्थान महासरस्वतीचं स्थान आहे. कालांतरानं महालक्ष्मी, महाकाली त्यांचं इथलं वास्तव्य समाप्त झालं की आपापल्या स्थानी जातीलच. सगुण उपासना, सगुण भक्तीचा शुभारंभ होण्याचा सन्मान तुमच्या ग्रामाला प्राप्त होतोय. आजवर देवतांच्या चिन्हांचं पूजन होतं, आता मूर्तींचं होईल. व्यासांचा आशीर्वाद प्राप्त होताच ग्रामस्थांच्या आनंदाला पारावार उरला नाही. दुसऱ्या दिवशी ज्या स्थानी व्यासांनी वालुकेच्या राशी ठेवल्या त्या स्थानी तिन्ही मूर्तींची स्थापना झाली. त्यांच्या अक्षरशः कानात व्यासांनी प्राण फुंकले. मूर्ती खूप सुंदर सजीव दिसू लागल्या. जणू प्रेमळ दृष्टीने बघतायत. महासरस्वतीच्या आशीर्वादाने ज्ञान प्राप्त होणार. महालक्ष्मीच्या कृपेनं ऐश्वर, महाकालीच्या रूपेनं आयुष्य. आपल्यावर येणाऱ्या संकटांचा विनाश करणारी देवी ना ती. ग्रामस्थांनी काही दिवस व्यासांची आणि शिष्यांची निष्काम भावनेने सेवा केली होती. त्याचं फळ पूर्ण ग्रामाला प्राप्त झालं कायमस्वरूपी. ह्या देवतांच्या आशीर्वादानं ग्राम सुखी आणि समृद्ध राहणार होतं. तीर्थाचं मोठं महात्म्य प्राप्त झालं होतं ज्ञानतीर्थाचं. भरतखंडातलं एकमेव ज्ञानतीर्थ महासरस्वतीचं पीठ ज्ञानपीठ. आज चतुर्थी, उदयिक पंचमी, शुभदिन, प्रतिष्ठापनेचा उत्सव करा, व्यासांनी म्हटले. प्रतिवर्षी आज याच तिथीला उत्सव करावा का? ग्रामस्थांनी पृच्छा केली. प्रतिवर्षी वसंत पंचमीला करा, लोकांना येणं सुलभ होईल. व्यास म्हणाले, उदयिक उत्सव समाप्त झाला की आम्ही प्रस्थान करू. व्यासांचे शब्द कानी पडले. ग्रामवासी विस्मित झाले. त्यांच्या पायतळीची भूमीच जणू सरकली. हे असं व्यासांचं कुठे जाणं त्यांनी ध्यानीमनी कधी स्वप्नातही नव्हतं. भगवन, आपण कुठे प्रस्थान करणार आणि किती दिवसांसाठी आणि परत कधी येणार? आचार्य असतील ना इथे, की तेही आपल्या समवेत अन्य जाणार? किती काळ? दीर्घकाळ राहू नका, त्वरित परत या. एक ना दोन हजार प्रश्न. माझं वचन श्रवण करा, शांतपणे म्हणाले व्यास. माझं इथलं कार्य समाप्त झालंय, आता गमन करायला हवं. कुठे? जिथून आलो तिथे, हस्तिनापुरात, कुरुजांगल परदेशात, तिथून बद्रिकाश्रमात. ते कुठे? दूर हिमालयात. होय ना आचार्य? एका शिष्यानं विचारलं. कुरुक्षेत्रावर जिथे युद्ध झालं, आमच्या आचार्यांनी ते कथन केलं. कोणीतरी छात्रानं म्हटलं. समजूत काढता काढता व्यासांना खूप श्रम झाले. व्यासांना ते आपलेच समजत होते. ग्रामस्थांना परके वाटलेच नाहीत. अन्य स्थानाहून आले ह्याचं स्मरणही नव्हतं. स्थानांहून विवाह करून आलेल्या स्नुषांना तर काही कल्पनाही नव्हती. व्यास कधीतरी अतिथी म्हणून आले होते. व्यासांनी सर्वांना शांत केलं. ग्रामस्थांना व्यास कोण हे शुकाचार्यांनी कथन केलं. त्यांचं कार्य, बद्रिकाश्रमातील गुहा, त्यांचं लेखन, धृतराष्ट्र, गांधारी, कुंती यांची वाटत असलेली चिंता सर्व व्यवस्थित समजावून सांगितलं. म्हणाले, हे माझे तात आहेत. दक्षिणेत येण्यापूर्वी त्यांना संकेत प्राप्त झाले म्हणून आम्ही इथे आलो. तुमच्या ग्रामापाशी थांबलो. इतकी वर्ष राहू शकलो. तपस्या निर्विघ्नपणे पार पडली. याचाच अर्थ तिकडे अजून सगळं व्यवस्थित आहे. जर काही समस्या असती तर तातांना त्वरित जावं लागलं असतं. त्या स्थितीत आम्ही थांबू शकलो नसतो इथे. पण ती समस्या यांना इतकी दुरून कळली असती? एकानं मोठ्या निरागसपणे विचारलं. हो, कळतं तातांना, त्यांच्याजवळ ती विद्या आहे. मग केव्हा येणार तुम्ही आम्हाला परत भेटायला? काही सांगता येणार नाही. केवळ स्मरण केलं तरी पर्याप्त आहे. तात येतील तुम्हाला भेटायला. सगळे परत जाणार, मग आमच्या अध्ययनाचं काय? ते अर्धवटच राहील ना? नाही, तसं होणार नाही. व्यासांनी हस्तक्षेप करीत म्हटलं, जे आचार्य अध्यापनरत आहेत ते तुम्हाला अध्यापन करायला इथेच थांबतील, तुमची शिक्षा समाप्त होईपर्यंत अथवा तुमच्या अध्यापनाचं दायित्व इथलीच कोणी व्यक्ती घेईपर्यंत. व्यासांचं कथन समाप्त झालं तसं ग्रामस्थांना आता हे महान ऋषी इथे थांबणार नाही याची पूर्ण कल्पना आली. सगळे मौन झाले. सगळे तिथेच थांबले. कोणाचंही पाऊल निघेना. अखेरीस बरीच रात्र झाली तेव्हा ते परतले. दुसऱ्या दिवशी उत्सव उत्साहाने समाप्त झाला. व्यासांनी ओंजळीत नदीचं जल घेतलं. माते रुद्ध कंठानं म्हणाले, खूप दिवस राहिलो तुझ्या सान्निध्यात, खूप स्नेह दिलास, आता निरोप घेतो. या ग्रामाच्या माझ्या पुत्रांना उदंड सुख समृद्धी दीर्घायू आयु दे. काही उणं पडू देऊ नको. माझं इथलं कार्य समाप्त झालं, येतो. नदीच्या पात्रात जलाची अंजुली रीती करून मन भरून जड अंतःकरणानं ते पात्राच्या बाहेर आले. ग्रामस्थांच्या नेत्रांना धारा लागल्या होत्या. आज गोदावरीचा प्रवाह उष्ण लवणयुक्त असणार होता. सर्वजण आश्रमात परतले. तो पूर्व दिशा उजळली होती. भावभावना दूर सारून व्यास तिथून निघाले. ग्रामस्थांचा निरोप घेऊन, पशुपक्ष्यांच्या मूक संवेदना मनोमन जाणून, निसर्गरम्य वनाचा, माता गोदावरीचा सहवास मनात साठवून आयुष्यात प्रथमच व्यासांचं पाऊल पुढे परतताना अडखळलं. मन भरून आलं. नेत्र डबडबले. फिरून फिरून मागे वळून बघण्यास्तव आसुसले. व्यास आश्रमाच्या द्वारात आले. चौकटीवर माथा ठेवून कृतज्ञता व्यक्त केली. रजकण मस्तकी धारण केले आणि पाठ फिरवून त्वरेनं पावलं उचलत कुरुराज्याच्या दिशेनं चालू लागले, एकदाही मागे वळून न बघता. मी अनेक सहस्त्रकांनंतर इथे उभी आहे. बासर नावाच्या आजच्या आंध्र प्रदेशातल्या लहानशा गावी महर्षी वेदव्यासांनी निर्मिलेल्या या सरस्वतीच्या स्थानी खरं तर कधीच यायला हवं होतं, व्यासांची कथा लिहिल्या जाण्यापूर्वीच, पण जमलं नाही. ज्यावेळी जे ठरलं असतं त्याच वेळी ते घडतं. समोरचं दृश्य आणि माझं मन एकाकार झालं आहे. शांत निवांत असं हे ठिकाण. तेव्हा निघायला हवं. स्वतःला समजावलं. व्यास आपल्या शिष्यांसह पोचले असतील हस्तिनापुराजवळ. अश्वमेध यज्ञ केल्यानंतर पांडवांचं राज्य निष्कंटक झालं होतं. युधिष्ठिर धृतराष्ट्राच्या मार्गदर्शनाखाली राज्यकारभार करीत होता. विदुर, संजय, युयुत्सू त्याच्या सेवेत होते. कुंती गांधारीच्या सेवेत तत्पर होती. द्रौपदी, सुभद्रा, अन्य पांडव स्त्रिया कुंती आणि गांधारी यांच्यात भेद करीत नव्हत्या. एकमेव भीम असा होता की तो धृतराष्ट्राची दुष्कृत्य विसरूच शकत नव्हता. जेव्हा संधी प्राप्त होईल तेव्हा तो संधी शोधून त्यांची निंदा करीत असे. कधी अपमान, कधी दुःख होईल अशी वचनं बोलत असे. पर्याय नाही म्हणून तो गांधारी आणि भीमाची वर्तणूक सहन करीत होते. भीमाच्या या वर्तनाची अन्य पांडवांना आणि द्रौपदीला कल्पना देखील नव्हती. धृतराष्ट्र मात्र त्याच्या या वाग्बाणांनी आतल्या आत खचत होता. गांधारीला त्याच्या वचनांचं दुःख होत होतं. अशा परिस्थितीत 13-14 वर्ष व्यतीत झाली. व्यास दक्षिणेत गेले, त्यालाही आता 14 वर्ष झाली. हस्तिनापुरात असले तर धृतराष्ट्राला आधार वाटायचा. धृतराष्ट्राला आपल्या पित्याचं तीव्रतेनं स्मरण झालं. काही वेळातच व्यास त्याच्या दालनात येऊन पोचले. पित्याचं आगमन होताच धृतराष्ट्रानं त्यांचं पूजन केलं, मौल्यवान आसन प्रस्तुत केलं. आगमनाची वार्ता कळताच पांडव, विदुर सर्व व्यक्ती तिथे आल्या. राजस्त्रिया आल्या. कितीतरी वर्षांनी आज व्यास आले होते. प्रत्येकजण भेटीसाठी आसुसला होता. धृतराष्ट्र त्या सर्वांना म्हणाला, मी आज जवळजवळ 15 संवत्सर होत आली या प्रासादात अत्यंत आनंदाने कालक्रमणा करतोय. पांडूच्या पुत्रांनी मला आदर प्रेम दिलं, ते मला माझ्या पुत्रांकडूनही कधी प्राप्त झालं नाही. कृष्णाने सांगितलेल्या हिताच्या गोष्टींकडे मी उचित समयी अवधान दिलं नाही, त्याचा पश्चात्ताप होतोय. आज 15 संवत्सरानं हे प्रकर्षानं जाणवता येतंय. मी कधी 2 दिवसांनी तर कधी 4 दिवसांनी क्षुधा शमवण्यासाठी आहार घेतो, हे केवळ गांधारीच जाणते. युधिष्ठिरा, तू माझं वचन ऐक. मी इतकी वर्ष सुखानं राहिलो, विपुल दानधर्म केला, पुत्रांच्या नावानं वारंवार श्राद्धकर्म केली. तुझ्या ऐश्वर्याचं अपहरण करणारे, द्रौपदीवर अत्याचार करणारे माझे क्रूरकर्मा पुत्र क्षत्रिय धर्मानुसार युद्धात मारले गेले. आता त्यांच्यासाठी अधिक काही करण्याची आवश्यकता नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.